मनस्वीला पाहायला पाहुणे आले आणि एका भेटीतच त्यांनी मनस्वीला पसंत केले. खरे तर इतक्या लवकर पसंती वगैरे होईल याची कल्पना नसल्याने मनस्वीच्या वडिलांची अजून मनाची तयारीसुद्धा झाली नव्हती. पण त्यांच्या मोठ्या मुलीच्या सुहासीच्या सासऱ्यांनी हे स्थळ सुचवले म्हणून ते पाहण्याच्या कार्यक्रमाला तयार झाले होते. पण मुलाकडच्यांनी मनस्वीला पाहताच होकार दिला. मनस्वीच्या बाबांनी स्वतःची पसंती कळवायला थोडा वेळ मागून घेतला. पण दुसऱ्याच दिवशी सुहासीच्या सासरेबुवांनी तिच्या वडिलांना फोन केला आणि खूपच चांगलं स्थळ आहे, असा मुलगा शोधून मिळणार नाही असे सांगून त्यांना लवकर त्यांची पसंती आहे की नाही हे ठरवायला सांगितले. अर्थातच आपल्याला होकारच अपेक्षित आहे हे सुद्धा अपेक्ष अप्रत्यक्षपणे सांगायला विसरले नाही. मनस्वीच्या वडिलांनी विचार केला की मुलगा मंदार खरंच चांगल्या घरातला वाटतो. त्याला जितके पाहिले त्यावरून तर तो चांगला उत्साही वाटला. त्याला चांगली नोकरीसुद्धा आहे. शिवाय सुहासीच्या सासऱ्यांची आणि त्याच्या वडिलांची चांगली ओळखसुद्धा आहे. त्यामुळे मनस्वीसाठी त्याचा विचार करायला हरकत नाही असा विचार करून त्यांनी एकदा मनस्वीचं मतसुद्धा विचारात घ्यायचे ठरवले. मनस्वीला तिच्या वडिलांचा निर्णय मान्य होता. तिने ठरवले होते की लग्नाचा निर्णय हा तिच्यासाठी बाबाच घेतील, कारण ते नेहमीच त्यांच्या मुलींसाठी चांगलाच निर्णय घेतात हे मनस्वी आणि सुहासी या दोघींनाही माहीत होते. सुहासीसाठी समरचे स्थळसुद्धा बाबांनी खूप मुलं पाहिल्यावरच पसंत केले होते आणि सुहासी आज तिच्या सासरी सुखाने नांदत होती. समर प्रत्येक बाबतीत एक चांगला नवरा आणि जावई ठरला होता आणि मंदारसुद्धा समरच्या वडिलांचा मित्राचाच मुलगा होता. समरचे वडील जरा हट्टी स्वभावाचे असले तरीही सुहासीला मात्र त्यांनी आजवर चांगले सांभाळून घेतले होते. शेवटी थोडाफार विचार करून मनस्वीच्या वडिलांनी त्या स्थळाला होकार दिला आणि मंदारच्या घरच्यांनी साखरपुडा लवकरच उरकून टाका असं तगादा लावला. आता लग्न ठरलंय म्हटल्यावर साखरपुडा लवकर करायचा करायला काही हरकत नाही म्हणून मनस्वीच्या वडिलांनी ते सुद्धा अगदी राजीखुशीने मान्य केले. मंदारच्या घरच्या मंडळींनी सगळे काही आधीच ठरवून ठेवले होते. साखरपुडा कुठे करायचा, मुलीने आणि मुलाने कोणते कपडे घालावेत आणि जेवणात काय असावे याची यादी त्यांच्याकडे तयार होती. ती त्यांनी मनस्वीच्या वडिलांकडे आधी सुपूर्द केली होती. मनस्वीच्या वडिलांना सुद्धा यात काही गैर वाटलं नाही, कारण मुलाकडच्यांनी सांगितले नसते तरीही त्यांनी सगळं काही थाटातच केलं असतं. साखरपुड्याची तयारी अगदी जोरदार चाललेली होती. मनस्वी अगदी आनंदाने आणि मनापासून आईला सगळ्या तयारीसाठी मदत करत होती. सगळे आनंदात होते, पण समर मात्र जरा गप्प गप्पच होता. हे लग्न ठरले तेव्हापासून तो मनमोकळेपणाने काही बोलला सुद्धा नव्हता, पण उत्साहाच्या भरात ते कोणाच्याच लक्षात आले नाही. शेवटी दोघांचा साखरपुडा अगदी थाटात पार पडला.
सगळ्या पाहुण्यांनी मुलाचे आणि मुलीचे खूप कौतुक केले. मंदार आणि मनस्वी दोघांनीसुद्धा आपापले नंबर एकमेकांना दिले आणि दोघांमध्ये फोनवर बोलणे सुरू झाले. आधी लाजत लाजत बोलणारा मंदार हळूहळू अगदी गोड बोलायला लागला होता. मनस्वीसुद्धा या नव्या भावनेला अनुभवत होती. सुरुवातीला दिवसातून एकदा फोन करणारा मंदार आता तिला दर तासाला फोन करायला लागला होता. सुरुवातीला तिच्या मनाचा अंदाज घेणारा मंदार आता तिने कोणत्या दिवशी काय घालायचं आणि दिवसभर ती काय करणार आहे याचीसुद्धा काटेकोरपणे माहिती घेत होता. मनस्वीला मात्र त्याचं तिच्यावर हक्क गाजवणं म्हणजे त्याचं प्रेम वाटायचं. पण सुरुवातीला फक्त एवढ्याच गोष्टीवर थांबणारा मंदार आता तिच्या शारीरिक गोष्टीवर सुद्धा लक्ष द्यायला लागला होता. बोलताना सतत आता तो अशाच विषयावर यायचा. मनस्वीला मात्र इतक्यात हे आवडायचं नाही. ती विषय बदलायचा प्रयत्न करायची, पण मंदार थोड्याच वेळात त्याच विषयावर यायचा. मनस्वी आपल्याला हवं ते उत्तर देत नाही म्हटल्यावर मंदार तिला बाहेर भेटायला बोलवू लागला. सुरुवातीला बाहेर कॉफी प्यायला जाऊ म्हणून बरेच वेळ त्याने तिला आग्रह केला, पण ती सतत काही ना काही कारण सांगून टाळत होती. कारण तिच्या वडिलांना मंदारसोबत बाहेर जाण्याची परवानगी मागायची तिची हिंमत होत नव्हती. शेवटी एकदा मंदार मनस्वीच्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुमची काही हरकत नसेल तर मी मनस्वीला बाहेर कॉफी प्यायला नेऊ शकतो का? मंदारने असे डायरेक्ट विचारल्यावर मनस्वीचे वडील नकार देऊ शकले नाहीत, पण लवकर घरी या असे सांगून त्यांनी दोघांना बाहेर जायला परवानगी दिली. मनस्वी आणि मंदार बाहेर जायला निघाले. त्यांच्या घरापासून जवळच बरेच कॉफी शॉप असून सुद्धा मंदार मुद्दामून शहरापासून जरा दूर असलेल्या कॉफी शॉपमध्ये घेऊन गेला. मनस्वीला खरं तर हे आवडलेच नव्हते. तिने त्याला सौम्य शब्दात विरोध केला, पण तिच्या वडिलांना सांगूनच बाहेर पडलो आहोत असे म्हणून त्यांनी तिला समजावले. त्यानंतर कॉफी शॉपमध्ये सुद्धा अगदी कोपऱ्यातला टेबल पाहून बसला आणि कॉफीची ऑर्डर दिली आणि मनस्वीच्या अगदी बाजूच्या टेबलवर जाऊन बसला. त्यानंतर त्याचे लाडीक चाळे सुरू झाले. मनस्वी खूप अवघडली होती. त्याचे ते वागणे मनस्वीला आवडत नव्हतं, पण तरीही हा आपला होणारा नवरा आहे म्हणून ती गप्प बसलेली होती. मंदार कधी गप्पा करताना उगाच तिच्या हाताला हात आणि मांडीला स्पर्श करायचा आणि कधी कधी तिच्या कानातल्यांची स्तुती करताना उगाचच तिच्या गालाला स्पर्श करायचा. आज त्याचा हेतू काहीतरी वेगळाच होता आणि मनस्वीला सुद्धा याची जाणीव झाली होती. ती काही बोलणार एवढ्यातच कॉफी आली. मनस्वीने कशी तरी ती कॉफी घशात ओतली आणि ती मंदारला म्हणाली की आपल्याला बाहेर निघून खूप उशीर झालाय, आपल्याला घरी जायला हवे, बाबांना काळजी वाटेल. अगं फार काही उशीर झाला नाही आणि तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावर तुझ्या बाबांना काही काळजी वाटत नाही.
आपण आज खूप फिरायचे. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? अगं मग काही जास्त विचार करू नकोस. मी जसे म्हणेल तसे कर, म्हणजे झाले, मंदार म्हणाला. आता मात्र काय बोलावे आणि काय नाही हे मनस्वीला सुचत नव्हते. शेवटी नाईलाजाने ती मंदारसोबत कॉफी शॉपच्या बाहेर निघाली आणि मंदार तिला घेऊन शहराच्या बाहेर डोंगराच्या दिशेने निघाला. मंदारला हे सगळं खूपच रोमॅन्टिक आणि थ्रिलिंग वाटत होतं, पण मनस्वी मात्र मनातून घाबरलेली होती. शेवटी मंदारने एके ठिकाणी गाडी थांबवली आणि म्हणाला, हे बघ किती सुंदर वातावरण आहे आणि तुझीसोबत असल्याने हे सगळं आणखीनच खूप सुंदर वाटत आहे. एवढे बोलून तो तिच्याजवळ गेला आणि हलकेच तिच्या गा मानेवर किस केला आणि ती घाबरून लांब पळाली. यात घाबरण्यासारखं काय आहे? मी तुझा होणारा नवरा आहे आणि माझा अधिकार आहे तुझ्यावर. मला फक्त घरी जायचं आहे, मला घरी सोडा, मनस्वी म्हणाली. काही नाही होत, एवढं तर चालतंच ना, मंदार म्हणाला. ते सगळं झा लग्न झाल्यावर, आता नाही. आणि मला घरी जायचे आहे, तुम्ही प्लीज मला घरी सोडा, मनस्वी म्हणाली. मनस्वीचे बोलणे ऐकून मंदारला राग आला, पण तिने घरी जाण्याचा हट्ट केल्यावर त्याचाही नाईलाज झाला. त्याने तिला गाडीवरून घरी सोडले, पण तिथून मात्र तो रागानेच तिच्याशी काही न बोलता निघून गेला. मनस्वी मनातून खूप घाबरली होती. तिला मंदारचे हे वागणे अजिबात आवडले नव्हते, पण घरीसुद्धा ती काहीच सांगू शकली नाही. मंदार दोन दिवस तिच्याशी बोललाच नाही, पण नंतर मात्र त्याने तिला फोन करायला सुरुवात केली. पण आता मात्र तो सतत तिला फोन करून तू कुठे आहेस, काय करते आहेस याची चौकशी करायचा. ती कुठे जाते, कुणाला भेटते यावर नजर ठेवायचा, तर कधी तिला व्हिडिओ कॉल करून खात्री करून घ्यायचा. मनस्वी मात्र तो आपला होणारा नवरा आहे म्हणून सगळं सहन करायची. एके दिवशी मनस्वीच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाची पार्टी होती आणि तिथे मनस्वीला आमंत्रित केलं होतं. मनस्वीसुद्धा छान तयार होऊन तिथे गेली होती. पार्टीत सगळेच खूप एन्जॉय करत होते. मनस्वीच्या मैत्रिणीसोबत तिचे एक दोन मित्रसुद्धा पार्टीला आलेले होते. मनस्वीचे लग्न ठरले म्हणून सगळेच तिचे अभिनंदन करत होते आणि तिला स्पेशल ट्रीटमेंट देत होते. इतक्यात तिला मंदारचा फोन आला. तिने कॉल उचलला तेव्हा त्याने तिला विचारले की ती कुठे आहे. तेव्हा तिने सांगितले की तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाची पार्टी आहे, तिथे आलेली आहे. हे ऐकून मंदार आधी तर तिच्यावर जवळजवळ ओरडलाच. त्याला सांगून का आली नाही म्हणून, पण तिने सांगितले की यायचे ऐन वेळेवर ठरलं. तेव्हा मात्र तो थोडा शांत झाला आणि पार्टी कुठे आहे वगैरे वगैरे एक दोन प्रश्न विचारून त्याने फोन ठेवून दिला. त्यानंतर बऱ्याच दिवसा दिवसांनी सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटल्याने सगळ्यांच्या गप्पा खूप छान सुरू होत्या.
आणि गप्पा करताना वेळ कसा निघून गेला आहे त्यांना कळलंच नाही. तेवढ्यात तिचे लक्ष तिच्या फोनवर गेले. मंदारचे दोन मिस कॉल होते. तिने लगेच त्याला फोन केला. तेव्हा तो खूपच चिडलेला होता. ती त्याच्याशी बोलली तेव्हा तो मोठ्याने म्हणाला, तू बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण तुम्ही कुठे आहात? मनस्वीने विचारले. मी बाहेर उभा आहे, तू लगेच ये, मंदार म्हणाला. आणि मनस्वीने बाल्कनीतून बाहेर बघितले तेव्हा खरोखर मंदार बाहेर उभा होता. ती लगेच बाहेर आली आणि त्याला म्हणाले, तुम्ही असे अचानक ब बाहेर काही काम होतं का इकडे? तुझं काय चाललंय ते पाहायला आलो होतो. इतकंच सगळं करायचं होतं तर त्या दिवशी माझ्यासमोर काय साधी भोळी बनत होतीस, मंदार म्हणाला. मंदारचे बोलणे ऐकून मनस्वीला धक्काच बसला. त्याच्या मनात हे सगळं सुरू आहे याची तिला कल्पनाही नव्हती. ती म्हणाली, अहो हे काय बोलता आहात तुम्ही? मी तर माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला आले आहे येथे. मनस्वी भीत भीतच म्हणाली, ते तर दिसते आहे. पार्टी काय करताय, नाच गाणं काय सुरू आहे आणि सोबतीला मुलं पण आहेत. मंदार म्हणाला. ते फक्त क्लासमेट्स आहेत, मनस्वी म्हणाली. ते सगळं कळतंय मला, आम्ही पण होतो की कॉलेजला, पण त्या दिवशी तर माझ्यासोबत होती तेव्हा खूपच सती सावित्री असल्याचे नाटक करत होतीस आणि आज रात्रीची रात्री आठ वाजले तरीही बाहेरच आहेस, मित्रमैत्रिणीसोबत मज्जा करते आहेस, आता लाज नाही वाटत का तुला? मंदार रागात म्हणाला. मला तुम्ही काय बोलताय तोंड सांभाळून बोला. आत्तापर्यंत भीत असलेली मनस्वी रागाने म्हणाली. मनस्वीचे बोलणे ऐकून मंदार म्हणाला, माझ्याशी उंच आवाजात बोलतेस काय? थांब तुला दाखवतोच. आणि तो तिच्यावर हात उचलणार तितक्यात त्याचा हात कुणीतरी वरच्यावर पकडला. मंदारने रागातच तिकडे पाहिलं तर मनस्वीचे बाबा होते. मनस्वीला घ्यायला तिथे आलेले होते. त्यांना पाहून मंदारने आपला हात मागे घेतला. बाबा तुम्ही इथे? तुम्हाला काय वाटलं माझ्या मुलीशी तुम्ही कसेही वागाल तरीही तुम्हाला कोणी अडवणार नाही का? तर तसं नाही बाबा, ही मनस्वी इथे काय करत होती तुम्हाला नाही माहीत. येथे मुलांसोबत पार्टी करत होती ही. मंदार म्हणाला. माझी मुलगी काय करते आणि काय नाही करत मला चांगलंच माहीत आहे आणि तिला इथे यायला मीच परवानगी दिली होती आणि तिला घ्यायला यायला मलाच उशीर झाला म्हणून ती तिथे आहे. पण बरं झालं की इथे वेळेवर पोचलो, नाहीतर तुमचा खरा चेहरा मला कधीच दिसला नसता. मनस्वीचे वडील म्हणाले, तुम्ही ही हिला बोलायचं सोडून मला काय बोलता आहात? मला अजिबात आवडलेलं नाही आणि ही जर अशीच वागत राहिली तर तिच्याशी तर मी लग्न करणार नाही. मंदार जरा रागातच म्हणाला. आणि तुम्हाला काय वाटतं, इतकं सगळं ऐकल्यावर मी माझ्या मुलीचं लग्न तुमच्याशी लावून देणार का? तुमचं सगळं बोलणं मी ऐकलं आहे. तुम्ही कसे आहात ते कळल्यावर सुद्धा मी माझ्या मुलीचं लग्न तुमच्याशी लावून देईल असे तुम्हाला वाटलं वाटत असेल तर तो केवळ तुमचा गैरसमज आहे. माझी मुलगी मला भारी नाही, पण जो व्यक्ती तिच्या जरा आदर कर करू शकत नाही अशा व्यक्तीशी मी तिचे लग्न अजिबात लावून देणार नाही.
मनस्वीचे बाबा म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून मंदार जरा नरमलाच. मग तो समजावणीच्या सुरात म्हणाला, हे काय बोलताय बाबा तुम्ही? एवढे जास्त काही झाले नाहीये. तुम्ही अचानक हे लग्न मोडू नका. मला माझ्यापेक्षा जास्त काळजी तुमच्या इब्रतीची आहे. साखरपुडा झाल्यावर लग्न मोडलं तर मनस्वीची बदनामी होईल. मंदार म्हणाला, बदनामीच्या भीतीने मुलीचे लग्न अशा व्यक्तीसोबत नाही लावू शकत जो तिचा आणि तिच्या सन्मानाचा आदर राखू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आमचा विचार करू नका आणि पुन्हा कधी माझ्या मनस्वीच्याशी बोलायचा प्रयत्नही करू नका. मनस्वीचे वडील त्याला म्हणाले आणि तो रागात तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर मनस्वीला खूप रडू आले. तेव्हा तिला सांभाळताना तिचे वडील म्हणाले, रडू नकोस बाळा, यात तुझी काहीच चूक नाही, पण माझ्यामुळे हे मो लग्न मोडलं बा ना बाबा. आता तुमची खूप बदनामी होईल. मनस्वी रडतच म्हणाली, अगं वेडाबाई, तुझ्यामुळे काहीच झालेलं नाही आणि माझ्या मुलीच्या चांगल्या भविष्यासाठी मला जर थोडीफार बदनामी जरी सहन करावी लागली तरी मला त्याचा आनंदच होईल. जिथे माझ्या लेकीचा सन्मान केला जात नाही अशा घरी मी माझ्या मुलगी कशी देणार? नाही, मुलीला समजून घेणारा, सुखात ठेवणारा जोडीदार मिळावा हीच अपेक्षा प्रत्येक बापाची असते आणि जस असं जोडीदार तुला जोवर मिळत नाही तोवर मी माझा शोध नक्कीच सुरू ठेवेन. मनस्वीचे वडील तिला म्हणाले. बाबांचे बोलणे ऐकून मनस्वीला खूप बरे वाटले. तिच्या मनावरील ओझे हलके झाले होते. दुसऱ्या दिवशी मनस्वीच्या वडिलांनी मंदारच्या बाबांना फोन करून त्याला लग्नासाठी नकार कळवला. मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.